बघा, साठ खोडरबर साठ रुपयास विकल्याने साठ टक्के नफा होतो, तर एकूण नफा किती? गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं लेकरांनो मी राबत असतो. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी कुठलीही समस्या असो विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील, इतरही विषयांचा सराव करता येईल. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. लक्ष द्या. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीतून ही सेवा. बरेच लेकरं प्रश्न विचारतात, कॉमेंट करतात, सर हे प्रश्न तुम्ही आणता कुठून? माझ्या ग्रुपमधील लेकरांनी विचारलेले हे प्रश्न असतात. लेकरांना लक्ष द्या. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. साठ खोडरबर साठ रुपयास विकल्याने साठ टक्के नफा होतो. नफा किती होतो? साठ टक्के. मग हे साठ टक्के याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी करत असताना साठ छेद शंभर अशी आम्ही करतो. साठ टक्के म्हणजे शंभराचे साठ. याला जर तुम्ही संक्षिप्त केलं, वीस तिरी साठ होतात आणि वीसा पंचे शंभर होतात, म्हणजे तीन छेद पाच हे नवनिरूपण, नवा अपूर्णांक आम्हाला प्राप्त होतो. यातला तीन म्हणजे काय, तर नफ्याचं गुणोत्तर. आणि नफा असो किंवा तोटा हा होत असतो खरेदीवर, म्हणून छेदस्थानी असलेले पाच काय, तर खरेदीचं काय हो गुणोत्तर. लेकरांनो लक्ष द्या, हे आहे खरेदीचं गुणोत्तर. लक्ष द्या, इथं नफा अनुक्रमे खरेदी आणि जर विक्री असे शब्द मांडले, नफ्याचं गुणोत्तर किती सर? तीन, खरेदीचं पाच, तेव्हा विक्रीचं गुणोत्तर किती हा प्रश्न मनाशी करा. एखाद्या वस्तूची खरेदी पाच आहे, त्यावर तीन नफा मिळाला, म्हणजे विक्री किती झाली? तर या दोघांमध्ये बेरीज असते लेकरांनो, अर्थात विक्रीचं गुणोत्तर सापडते आठ. लक्ष द्या, आम्हाला प्रश्नामध्ये एकूण नफा विचारला, याला काढण्यासाठी चलपद यक्स वापरा तीनही गुणोत्तरासोबत. आता इथं खोड रबरची विक्री साठ रुपयात झाली, साठ खोड रबर साठ रुपयात विकले.
मग विक्रीचं गुणोत्तर काय आहे? आठ एक्स आहे सर, म्हणून आठ एक्स म्हणजेच हे साठ विक्री, विक्रीचं गुणोत्तर आणि प्रत्यक्ष विक्री. लक्ष द्या, विक्रीचं हे आहे गुणोत्तर आणि ही आहे प्रत्यक्ष विक्री. आम्हाला प्रत्यक्षात झालेला एकूण नफा काढायचा, याची सोडवण करा. एक्सला एकटं करा, साठ कड जाताना आठ भागीला एक्स बरोबर आठी साती छप्पन होतात लेकरांनो, उरतात चार, दशांश चिन्ह द्या, चार वर शून्य घ्या, आठ पंचेचाळीस. ओके, म्हणजे एक्स बरोबर सात पॉईंट पाच. प्रश्नामध्ये एकूण नफा विचारला. आता तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे एकूण नफा म्हणजे नफ्याचं गुणोत्तर तीन एक्स आहे, तीन गुणिला आहे एक्स ची किंमत सात पॉईंट पाच, तीन सोबत एक्स गुणिला आहे म्हणून गुणिला स्वरूपात सात पॉईंट पाच. हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. साता पाचा आपलं सॉरी तीना पाच तीना पाचा तीना पाची पंधरा सर, एक तीन सात एकवीस आणि एक बावीस, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. बावीस पॉईंट पाच म्हणजेच काय तर बावीस रुपये पन्नास पैसे हा या प्रस्तुत व्यवहारातील विचारलेला एकूण नफा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.